पहलगाम दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देत भारतीय सैन्य दलानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये Colonel Sophia Qureshi यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या कामगिरीमुळे Colonel Sophia Qureshi आणि विंग कमांडर व्योमिका सिंह यांच्या शौर्याची चर्चा देशभर सुरू आहे. तर Colonel Sophia Qureshi या महाराष्ट्राजवळील कर्नाटक राज्यातील बेळगावच्या सुनबाई आहेत. त्यामुळे त्यांच्या या कामगिरीचं येथील नागरिक विशेष कौतुक करतायत. भारतीय महिलांच्या कुंकवावर आघात करणाऱ्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर भारतानं दिले. यानंतर या सिंदूर ऑपरेशन संदर्भात Colonel Sophia Qureshi यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ही पत्रकार परिषद पाहताच नागरिकांना या Colonel Sophia Qureshi कोण आहेत, भारतीय लष्करात त्या कोणत्या पदावर कार्यरत आहेत याबद्दल कुतूहल निर्माण झालं असून कर्नल कुरेशी यांचं बेळगावशी एक खास नातं असल्याचं आता समोर आलंय. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार मारलं होतं. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्करानं पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. या ऑपरेशन सिंदूरची माहिती Colonel Sophia Qureshi यांनी पत्रकार परिषदेत दिली. Colonel Sophia Qureshi या बेळगावच्या सुनबाई असून त्यांनी आपल्या धाडसी कामगिरीनं सर्वांना प्रभावित केले. Colonel Sophia Qureshi यांनी यापूर्वी बहुराष्ट्रीय लष्करी पथकाचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला अधिकारी ठरल्या आहेत. त्यांचे पती ताजुद्दीन बागेवाडी हे बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यातील कोन्नूर गावचे आहेत. ताजुद्दीन हे भारतीय सैन्यात एका मेकॅनाइज्ड इन्फंट्रीमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मूळच्या गुजरात राज्यातील बडोदा येथील असलेल्या कर्नल सोफिया सध्या जम्मूमध्ये सेवा करतायत. पती पत्नी दोघेही देशसेवेत कार्यरत असून त्यांच्या कुटुंबात त्यांचे आजोबा आणि वडीलही सैन्य दलात होते. Colonel Sophia Qureshi या बेळगावच्या सुनबाई असून त्यांचे सासरे गौसाब बागेवाडी यांनी प्रसारमाध्यमांना या संदर्भात अधिक माहिती देत असताना आपल्या सुनेबद्दल अभिमान व्यक्त केलाय. आमच्या सुनेनं केलेलं कर्तबगारीचं कार्य आमच्यासाठी तसंच बेळगाव जिल्हा आणि संपूर्ण राज्यासाठी मान उंचावणार आहे. पाकिस्तानचा धर्मासंदर्भात असणारा समज हा चुकीचा आणि हीन पातळीवरचा आहे. आम्ही सर्वजण येथे गुण्यागोविंदानं आणि एकोप्यानं राहतोय. मात्र पाकिस्तानकडून भारतात धर्माचं विष पेरलं जातं. पाकिस्तानच्या या हीन कृत्याला भारतीय लष्करी जवानानं चोख प्रत्युत्तर दिलंय. Colonel Sophia Qureshi यांचा आम्हाला अभिमान वाटत असून आम्हाला त्यांच्या भूमिकेवर गर्व आहे, अशी प्रतिक्रिया सोफिया यांच्या सासरच्या मंडळींनी दिली आहे. Colonel Sophia Qureshi यांच्या धाडसी कामगिरीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होते. तसंच बेळगाव जिल्ह्यातील नागरिक त्यांच्या शौर्याचा विशेष गौरव करतायत. लोकमत डॉट कॉमसाठी बेळगावहून व्हिडिओ सौजन्य प्रकाश बेळगोजी यांच्यासह मी दुर्वा दळवी.